Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. नवीन वर्षामध्ये नवीन आणि चांगला संकल्प काय करावा जो आपल्याला नेहमी लक्षात राहील किंवा जो आपल्या फायदेशीर असेल असा संकल्प खूप विचार केला आणि नंतर असं ठरवलं की आपण जो सकाळी नाश्ता करतो त्या नाश्त्यामध्ये थोडासा आपण बदल करूयात आणि खूप चांगला आणि खूप हेल्दी असा नाश्ता खाण्याचा प्रयत्न करूयात. म्हणून मी आज सकाळी सकाळी नाश्त्यामध्ये हे सर्व पदार्थ बनवलेले आहेत. जाणकारांच्या मते सकाळचं जे जेवण आहे ते राजासारखं करावं, दुपारचं जेवण साध्या सिंपल सामान्य माणसासारखं करावं आणि संध्याकाळचं जेवण भिकाऱ्यासारखं करावं. हेच आता नियम मीही फॉलो करत आहे. म्हणूनच मी आज तुम्हाला मी जे नाश्त्यामध्ये खाल्लं त्याची रेसिपी शेअर करत आहे. आजच्या नाश्त्यामध्ये मी छानपैकी तांदळाची खीर बनवली आहे, पुऱ्या बनवल्या आहेत आणि डाळ बटाटा असा मेनू मी ठेवलेला आहे. चला तर मग नाश्त्यामध्ये हे पदार्थ कसे वाटतात, मला तर खरंच खूप छान वाटले, कारण सकाळी सकाळी खूप छान आणि खूप असा पोटभर नाश्ता झाला, खूप हेल्दीही दिवसभर फील झाले. चला तर मग झटपट अशी ही नाश्त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. मलाही अगोदर असं वाटलं का एवढं सगळं बनवायचं म्हटल्यानंतर खूप वेळ लागेल, पण असं काही नाही, अगदी झटपट हा नाश्ता बनवून होतो अगदी अर्ध्या ते पाऊण तासामध्ये. सर्वात प्रथम मी गॅसवरती पॅन गरम करण्यासाठी ठेवला होता, त्यामध्ये एक चमचा साजूक तूप घातले आहे आणि यामध्ये अर्धी वाटी तांदूळ छानपैकी तांदूळ धुवून स्वच्छ करून घेतले आहेत. हे तांदूळ आता छानपैकी भाजून घ्यायचे आहेत. साधारणपणे दोन ते तीन मिनिट आपले हे तांदूळ भाजून घेण्यासाठी जातात. भाजून घेतलेला हा जो तांदूळ आहे तो आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आणि थोडासा थंड झाला की मग याला आपल्याला मिक्सरमधून काढायचे आहे. साजूक तुपामध्ये तांदूळ भाजल्यामुळे याला टेस्ट खूप खूप छान अशी येते. तांदूळ मी काढून घेतला आहे एका ताटामध्ये आणि त्याच भांड्यामध्ये मी थोडंसं जे खोबरं आहे ते परतून घेत आहे किंवा भाजून घेत आहे. खोबरंही आपल्याला अगदी हलक्या गुलाबी रंगावर भाजून घ्यायचं आहे आणि तेही एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. खोबरं भाजेपर्यंत तांदूळही थोडेसे थंड झाले होते, त्याची मी याप्रमाणे दरदरीत असे मिक्सरला बारीक करून घेतले आहेत. साजूक तुपामध्ये भाजल्यामुळे खूप छान आणि मस्त तांदूळ बारीक झालेला आहे. चला तर मग आता पुढची प्रोसेस पाहूयात. पॅनमध्ये मी थोडेसे पाणी गरम करण्यासाठी ठेवले आहे. पाण्याला छान उकळी आली की हे पाणी आपल्याला दुसऱ्या भांड्यामध्ये ओतून घ्यायचे आहे आणि त्याच पॅनमध्ये परत थोडेसे साजूक तूप ॲड करायचे आहे. या तुपामध्ये आता भाजून घेतलेले जे खोबरे आहे ते हलकंसं थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. आपण जे तांदळाची पावडर करून ठेवली होती किंवा जे तांदूळ आपण दरदरीत असे मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतले होते ते तांदूळही आपल्याला थोडेसे परतून घ्यायचे आहेत. ही प्रोसेस करताना खूप खूप खमंग असा वास पूर्ण किचनमध्ये दरवळतो. हे मिश्रण आपण तयार करून एका बरणीमध्येही भरून ठेवू शकतो. आयत्या वेळेला आपल्याला खीर करायला अगदी सोपे असे जाते. तर अर्धे मिश्रण जे आहे ते मी खरंच बरणीमध्ये भरून भरून ठेवलेले आहे आणि जे आपण गरम पाणी करून ठेवले होते ते गरम पाणी मी यामध्ये ॲड केले आहे. आपल्याला जेवढी खीर करायची आहे त्याच्या अर्धे गरम पाणी मी या पॅनमध्ये ॲड केली आहे. एकदा सर्व मिश्रण व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून हे जे मिश्रण आहे ते आपल्याला तीन ते चार मिनिट छानपैकी उकळून घ्यायचे आहे. गाईचे गावरान साजूक तूप टाकल्यामुळे खूप सुंदर असा तवंगवरती आलेला आहे. जो तांदूळ आहे तोही छानपैकी शिजला गेला आहे. आता वेळ आहे खीरमध्ये दूध टाकण्याची. या ठिकाणी मी खीरीमध्ये आता अर्धा लिटर एवढे दूध टाकत आहे. तुम्हाला जेवढे हवे आहे तेवढे तुम्ही दूध टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. दूध टाकल्यामुळे खीरला टेस्ट खूप खूप छान आणि खूप सुंदर अशी येते. खायला खीर खूप छान लागते. त्यानंतर मी थोडेसे ड्रायफ्रूट्स घातले आहेत. गॅसची फ्लेम मी आता अतिशय लो करून ठेवलेली आहे. त्यानंतर थोडीशी खजूर जी आहे तीही अर्धी वाटी खजूर घातलेली आहे. सर्व मिश्रण एकदा व्यवस्थित हलवून घेत आहे. दोन ग्लास साखर ॲड केली आहे. साधारणपणे अडीचशे ग्रॅम एवढी साखर असेल. गोडाचे प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे ठेवायचे आहे. मी थोडीशी कमी गोड खीर करते कारण मग ती सर्वांना खूप आवडते. जास्त गोड केल्यानंतर शक्यतो लहान मुले ती खाण्याचा कंटाळा करतात, म्हणून मी अगदी नॉर्मल गोड अशी खीर करत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचे प्रमाण आणि दुधाचे प्रमाण ॲडजस्ट करू शकता. अतिशय मंद गॅसवरती आपल्याला ही खीर साधारणपणे पाच ते सहा मिनिट उकळू द्यायची आहे आणि यामध्ये जो चमचा आहे तो तसाच ठेवायचा आहे, म्हणजे खीर जी आहे ती उता येत नाही किंवा फुटण्याची शक्यताही राहत नाही. अतिशय छान पाच मिनिट मी छानपैकी खीर उकळून घेतली आहे. खूप छान आणि खूप टेस्टी अशी ही खीर झालेली आहे. खीर उकळत असतानाच मी एका गॅसवरती मसूर डाळ थोडीशी एक वाटीभर शिजायला घातलेली आहे आणि त्याच दरम्यान मी पीठही मळून घेतले आहे. कधी कधी व्हिडिओ खूप मोठा होतो म्हणून अगदी शॉर्टमध्ये दाखवत आहे. मळून घेतलेल्या पिठाची मी एक मोठी पोळी लाटून घेतली आहे आणि आता लगेचच मी त्याच्या पुऱ्या लाटून घेत आहे. एका गॅसवरती डाळ शिजत आहे आणि दुसऱ्या गॅसवरती मी पुऱ्या लाटलेल्या ज्या पुऱ्या आहेत त्या तळून घेत आहे. सकाळी सकाळी नाश्त्याच्या वेळेला खूप घाई असते आणि आपल्याला पटपट सगळा स्वयंपाक आवरायचा असतो. कोणाला बाहेर जायचं असतं, कोणाला शाळेत जायचं असतं किंवा आपल्यालाही आपल्या कामानिमित्त काहीतरी किंवा व्यवसायानिमित्त बाहेर जायचं असतं, त्यावेळेला खूप फास्ट आपल्याला स्वयंपाक करून घ्यावा लागतो. म्हणून मी आज बाकीच्या ज्या व्हिडिओच्या क्लिप आहेत ते दाखवू शकले नाही. आता बऱ्याचशा पुऱ्या मी अगदी कमी तेलामध्ये तळून घेत आहे, कारण विनाकारण जास्त ते तेल जे आहे ते वेस्टेज जायला नको किंवा वायाला जायला नको. पुऱ्या सर्वच पुऱ्या मी एकदाच लाटून घेतल्या नाही, तर एक एक पोळी लाटता लाटता एक एक पुरीही मी भाजून घेत आहे. छानपैकी आता मी माझ्या सर्व नाश्त्यापुरत्या ज्या पुऱ्या मला लागणार आहेत त्या छानपैकी तळून घेतल्या आहेत. छानपैकी खमंग खीरसोबत पुरी खायला खूप टेस्टी आणि खूप खमंग लागते. सर्व पुऱ्या तळून झाल्या आहेत आणि त्याच तेलामध्ये मी आता डाळीला फोडणी देऊन घेत आहे. अर्धा कांदा कट करून घेतला आहे. कांदा छानपैकी गुलाबी रंग येईपर्यंत थोडासा परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये लगेच अर्धा टोमॅटोही ॲड करायचा आहे. खूप जास्त असे मसाले मी घालणार नाही, अगदी थोड्या मसाल्यांमध्ये मी ही ही जी डाळ आहे ती बनवून घेणार आहे. थोडीशी हळदही लगेच ॲड केली आहे. थोडासा कांदा लसूण मसाला ॲड केला आहे दोन चमचे मोठे.
थोडासा गरम मसाला ॲड केला आहे. आता सर्व सुके मसाले जे आहेत ते ॲड करून झालेले आहेत. एकदा सर्व मसाले थोडेसे परतून घ्यायचे आहेत आणि यामध्ये मी दोन बटाटे जे आहेत ते मस्तपैकी साली काढून फोडी करून घेतले आहेत आणि ते बटाटेही आपण या डाळीमध्ये घालणार आहोत. डाळ बटाट्याची भाजी खूप छान होते. थोडेसे वरून मीठ घातले आहे. कधी कधी आपण नाश्त्यामध्येही पुरते आणि दुपारच्या जेवणालाही होऊन जाते. असे कॉम्बिनेशन असल्यामुळे मी डाळ आणि बटाटा मिक्स केला आहे. डाळ बटाटा छानपैकी आपल्याला या मसाल्यामध्ये थोडासा परतून घ्यायचा आहे. एक मिनिट झाकण ठेवून हलकीशी वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे बटाटा छानपैकी परतला जातो आणि हलकासा उकडलाही जातो. आता यामध्ये जी डाळ आहे ती ॲड करून घ्यायची आहे. मसूर डाळ शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये मसूर डाळ शिजली जाते. सर्व मिश्रण एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. आपल्याला जेवढी डाळ हवी आहे तेवढे गरम पाणी ॲड करायचे आहे. चवीपुरते मीठही लगेच ॲड करून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम मीडियम करून छानपैकी ही डाळ पाच ते सहा मिनिट मस्त उकळून घ्यायची आहे. पाच ते सहा मिनिटात बटाटाही छानपैकी शिजला जातो. थोडीशी कट करून घेतलेली कोथिंबीरही लगेच टाकायची आहे. खूप खमंग आणि खूप टेस्टी अशी आपली डाळ तयार आहे. तर असा होता आजचा हा खमंग आणि झटपट तयार केलेला नाश्ता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना टेक केअर, बाय बाय.